कुंभ राशी, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला होता त्यांचा अंतिम काळ जवळ आला आहे, फक्त हे एक काम करा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींना त्यांच्या बुद्धिमत्ता, आदर्श विचारसरणी आणि सत्यासाठी लढण्याच्या प्रवृत्तीमुळे आयुष्यात काही ना काही विरोधक किंवा त्रासदायक लोक सहन करावे लागतात. मात्र सध्या ग्रहस्थिती अशा प्रकारे बदलत आहे की तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांचा प्रभाव संपुष्टात येण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी ही एक सकारात्मक संधी आहे, परंतु हा बदल योग्य रीतीने घडवण्यासाठी काही गोष्टी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. 1. शांतता आणि संयम राखा. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे त्यांच्याबद्दल संताप किंवा सूडबुद्धी ठेवल्यास तुम्हाला लाभ होण्याऐवजी तोटा होऊ शकतो. शांतपणे परिस्थितीचे निरीक्षण करा आणि संयम बाळगा. तुमच्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे आणि शांत राहण्याच्या वृत्तीमुळे परिस्थिती तुमच्या बाजूने झुकेल. टीप: कोणत्याही वादविवादात पडण्यापेक्षा तुमच्या अंतःप्रेरणेचा आवाज ऐका. 2. कर्मावर विश्वास ठेवा. तुमच्यावर अन्याय करणाऱ्यांना कर्माची फळं मिळणार आहेत, यावर विश्वास ठेवा. जगातील सर्व कृतींना फळ मिळते, त्यामुळे त्या व्यक्तींविरुद्ध काहीही कट रचण्याची गरज नाही. वेळ आणि निसर्ग तुमच्यासाठी योग्य न्याय करतील. उदाहरण, जर कोणी तुमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला असेल तर स्वतःचं काम प्रामाणिकपणे करत राहा. सत्य लवकरच समोर येईल. 3. ध्यान आणि प्रार्थनेचा अवलंब करा. ध्यान हे तुमच्या मनाला शांत ठेवण्यास मदत करते आणि प्रार्थना तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देते. नियमित ध्यान आणि प्रार्थना केल्याने तुम्हाला अंतर्गत बळ मिळेल आणि तुम्ही नकारात्मकता टाळू शकाल. कसे कराल? रोज सकाळी 10 ते 15 मिनिटे ध्यान करा. तुमच्या आवडत्या देवाची प्रार्थना करा किंवा केवळ आभार व्यक्त करा. असे म्हणू शकता, सर्व काही चांगल्या दिशेने होत आहे, मी सकारात्मक राहतो. 4. क्षमाशीलतेचा मार्ग स्वीकारा. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे त्यांना माफ करणे सोपे नाही, पण हा निर्णय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. माफी दिल्याने तुमच्या मनाचा भार हलका होईल आणि तुम्हाला पुढे जाण्यासाठी ऊर्जा मिळेल. यासाठी काय करावे? त्या व्यक्तींना मनातून क्षमा करा आणि त्यांच्याबद्दलच्या नकारात्मक विचारांपासून स्वतःला मुक्त करा. नेहमी लक्षात ठेवा, माफीचा अर्थ त्यांच्या चुकीला पाठिंबा देणे नव्हे, तर स्वतःसाठी मनःशांती मिळवणे आहे. 5. स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करा. आता ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांच्याबद्दल विचार करण्यात वेळ घालवण्याऐवजी स्वतःच्या प्रगतीवर भर द्या. तुमच्या जीवनातील सकारात्मक बदल पाहून तुमच्या विरोधकांची शक्ती आपोआप कमी होईल. कसे सुरू करावे? नवीन कौशल्य शिका. तुमच्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. स्वतःसाठी नवीन योजना तयार करा आणि त्या अंमलात आणा. 6. चांगल्या कर्मांचा स्वीकार करा.
जीवनात चांगले कर्म करणे म्हणजेच नकारात्मकतेला दूर ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग. गरजूंना मदत करा, दानधर्म करा आणि समाजासाठी सकारात्मक योगदान द्या. तुमच्या चांगल्या कर्मांमुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल आणि तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. काय करता येईल? अन्नदान करा, गरिबांना वस्त्र किंवा शिक्षणासाठी मदत करा, आपल्या शेजाऱ्यांना किंवा मित्रांना निस्वार्थपणे मदत करा. 7. ज्योतिष उपाय. कुंभ राशीच्या लोकांनी काही खास ज्योतिषीय उपाय केले तर ते अधिक फायदेशीर ठरू शकतात. शनिवारी गाईला चारा घाला. शनी मंदिरात जाऊन तेल अर्पण करा. दररोज ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. काळ्या रंगाचे वस्त्र दान करा. 8. नकारात्मक व्यक्तींपासून दूर राहा. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे किंवा अजूनही देत आहेत अशा व्यक्तींना टाळा. त्यांच्याशी संबंध ठेवल्यास तुम्ही परत नकारात्मक वर्तुळात अडकू शकता. काय करावे? शक्य असल्यास संवाद मर्यादित ठेवा. आपल्या स्वतःच्या आयुष्यावर लक्ष केंद्रित करा. अशा व्यक्तींना तुमच्या मानसिक शांततेवर परिणाम करू देऊ नका. 9. सकारात्मकता राखा. तुमच्या जीवनातील बदल हे तुमच्या दृष्टिकोनावर अवलंबून आहेत. सकारात्मक विचार ठेवल्यास तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. सल्ला: सकाळी सकारात्मक विधानांवर लक्ष केंद्रित करा. माझं आयुष्य सुंदर होत आहे किंवा मी आनंदी आहे असे वाक्य मनात म्हणा. 10. आध्यात्मिक उन्नती करा. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे त्यांच्यापासून पूर्णपणे मुक्त होण्यासाठी आध्यात्मिक प्रवास सुरू करा. जीवनातील उन्नतीसाठी अध्यात्म हे खूप महत्त्वाचे आहे. प्रयत्न: भगवद्गीता किंवा रामायणासारख्या ग्रंथांचा अभ्यास करा. सत्संग किंवा प्रवचन ऐकण्याची सवय लावा. आपल्या जीवनातील ध्येय समजून घ्या. कुंभ राशीच्या व्यक्तींनी सध्या संयम, सकारात्मकता आणि कर्मावर विश्वास ठेवावा. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला आहे त्यांचा प्रभाव संपुष्टात येत आहे, पण त्या गोष्टीचे व्यवस्थापन शांतपणे करणे महत्त्वाचे आहे. सूड घेण्याचा प्रयत्न न करता स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करा. अध्यात्म, ध्यान, चांगली कर्मे आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. या प्रकारे वागल्यास तुम्ही मानसिक, शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या अधिक सशक्त होऊन आयुष्यात पुढे जाल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.